सरपंच संतोष स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळपास महिना झालेला आहे व आज धाराशिवमध्ये संतोष भैयांना न्याय मिळावा यासाठी मोर्चा थोड्याच वेळात सुरू होणार असून आपल्यासोबत काही बांधव आहे. दादा नमस्कार, आपण कुठून आलेले?
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष आरपीआयचा आठवले गटाचा. या ठिकाणी आम्ही
दादा मला एक सांगा, जवळपास महिना झालेला आहे संतोष भैयांच्या हत्या झालेली आहे, जवळपास बऱ्याच ठिकाणी मोर्चे पण झालेले आहे, परंतु यासाठी समोरासमोर प्रतिमोर्चे ओबीसी बांधवामार्फत काही ठिकाणी घेताय, याच्याकडे आपण कसं बघता?
या ठिकाणी प्रतिमोर्चे काढायची गरज आवश्यकता नव्हती, कारण का या ठिकाणी कुठल्या जाती धर्माचं किंवा राजकारण करायची आवश्यकता नव्हती, कारण का या ठिकाणी बीडमधील स्वर्गवासी संतोष देशमुख व परभणीचे बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे याचा सर्व जाती धर्माच्या लोकांनी तीव्र असा निषेध व्यक्त केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रभर हा विषय एवढा आक्रमकतेनं मोर्चे निघत आहेत. ही जी घटना झालेली आहे ही घटना अतिशय निर्घृण झालेली आहे आणि या घटनेचा कुणीही
मी आर्णी गावाहून आलो. मी माजी सरपंच आणि सध्याचा ग्रामपंचायत सदस्य आहे. ज्या मसाजोगमधले आमचे जे बांधव होते सरपंच, जे की सरपंच पद भोगत असताना गावातल्या जे काही अडीअडचणी असतात त्या अडचणी त्या फक्त सरपंचालाच माहीत असतात. कारण ज्या सरपंचाला परत लहान गोष्ट आणि आपल्या घरातल्या कुटुंबात सुद्धा एखादी गोष्ट माहीत नसते ते सरपंचाला माहीत असते. कारण कुणाच्या सुखादुखाच्या वेळेस कुठल्या काय घटना घडली तर आधी सरपंचापासून तो विषय येत असतो. आणि त्या मसाजोग येथे जो प्रकार घडला, जे की सरपंच म्हणून जे तिथले त्या मध्यस्थी करण्यासाठी गेले, जे काय लोक तिथं आलते त्या लवादा कंपनीच्या जिथे तिथे वॉचमॅन होता त्यांच्याशी काय भांडण झाले, ते भांडण मिटवण्यासाठी किंवा मध्यस्थी करण्यासाठी ते गेले.
माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, आता हे प्रकरण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे, सगळ्यांना <coughs> माहिती आहे नेमकं प्रकरण काय घडलेलं आहे, परंतु माणुसकी या नात्याने सर्व समाज बांधवांनी एक होऊन न्याय हक्कासाठी लढायला पाहिजे होतं, परंतु जसे तुम्ही लोक मोर्चे काढताय त्याला प्रत्युत्तर म्हणून ओबीसी बांधव सुद्धा मोर्चे काढता की हे काय वाटतं?
मी त्या प्रतिमोर्चे काढणारा ओबीसी बांधवांना किंवा इतर कोण समाजाचे बांधव असतील त्यांना माझी विनंती आहे की प्रतिमोर्चे काढणं हा काय लय मोठेपणाची गोष्ट नाही, कारण हा राजकारणाचा भाग नाहीये. राजकारण करायचं वेगळ्या ठिकाणचं तुम्हाला प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी ज्या कुटुंबातला व्यक्ती गमावला त्या कुटुंबावर जो अन्याय झाला त्या कुटुंबात त्यांनाच विचारा की त्याच्यावर काय परिणाम झाले, त्या कुटुंबावर काय झाले, आणि तुम्ही त्याच्याबद्दल जर एखादा न्याय मिळण्यासाठी तुम्ही प्रतिमोर्चे काढत असाल, एखादा कुटुंब न्याय मागत असेल आणि तुम्ही त्याचं जर राजकारण करून प्रतिमोर्चे काढत असाल तर हा तुमचा
काय वाटतंय या ठिकाणी संतोष भैया देशमुख व सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी मोर्चे तुम्ही लोक काढताय, पण तुमच्या मोर्चांच्या विरुद्ध प्रति मोर्चे काही ओबीसी बांधव काढताय. लक्ष्मण हाके सुद्धा काही 2-3 दिवसापासून बोलताय की ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातंय.
ह्याच्यामध्ये टार्गेट कोणालाही कोणी केलेलं नाही आणि ना कोणी करत नाही. ह्याच्यामध्ये जो अन्याय करल त्याला सजा मिळालीच पाहिजे. हा कायद्याचा नियम आहे आणि संविधानामध्ये उल्लेख आहे याचा. त्यामुळे कोणीही गलती केली, चाहे कोणी असो, कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही काय असो, त्याला सजा झालीच पाहिजे. कठोर शिक्षा झाली पाहिजे त्याला.
आपल्या महाराष्ट्राचं जे गृह खातं आहे त्या गृह खात्यामध्येच एका संतोष आपलं सॉरी सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या होते आणि तसंच संतोष देशमुख यांची हत्या होते. तर मला एवढं म्हणायचं आहे की या गृह खात्याने गृह खात्याचे जे काय पोलीस जे काय कर्मचारी आहेत त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा दबाव न आणता त्या दोघांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
एकदम महत्वाचा मुद्दा आहे, वचक राहिला नाही, कायद्याची जी म्हणजे कडकपणा जो आहे, कायद्याचा धाक राहिला नाही, म्हणून अशी घटना घडते.
ते घडतेच ना, बरोबर आहे. तर धाक राहिलेलाच नाही ना, कारण सर्वस्वी जर त्यांच्या जर असतील तर तो त्यांच्यावर जे काय राज्यकर्ते आहेत किंवा जे काय आपलं पोलीस कर्मचारी गृह खाते जे आहे त्या कर्मचाऱ्यावर कसल्याही प्रकारचा दबाव न आणता त्यांना त्यांचं कार्य करू दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हे जे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झालेली आहे त्या पोलीस खात्यामधून झालेली आहे, तर त्यांना सुद्धा
त्या ठिकाणी परभणी येथे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा होता, त्या पुतळ्याच्या समोर जे संविधान ची प्रत लावलेली होती ती प्रत एका जातीवादी वृत्तीच्या माणसाने ते फोडली आणि त्याचा निषेध म्हणून त्या ठिकाणी मोर्चा, आंदोलन असे काय प्रकार घडले. आणि त्या घटनेमध्ये पोलीस डिपार्टमेंटने काय भीमसैनिक असतील किंवा जे आंदोलनामध्ये मोर्चामध्ये सामील झालेले लोक आहेत त्यांना अटक केली आणि त्या अटकेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा वकील, पेशाने वकील, ॲडव्होकेट, जो तो LLB मध्ये शिकत होता आणि त्याला अटक करून त्याला अशी निर्घृण त्याला मारहाण केली की त्या मारहाणीमध्ये त्याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला आणि त्या निषेधार्थ ही घटना झालेली होती, म्हणून त्या ठिकाणी तीव्र निषेध करण्यात आला.
आता आज आपण मोर्चाला आलेले आहे, नेमकं आता सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा?
सरकारकडून आम्हाला हेच अपेक्षा आहे की या मारेकरींना अतिशय कठोर, आमची तर अशी मागणी आहे धाराशिवकरांच्या वतीने, उस्मानाबादकरांच्या वतीने की या मारेकरींना फाशीची शिक्षा देण्यात यावी.
दादा, आपण कुठून आले?